नमस्कार, I R S मन तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. ते चला आज आपण मस्तपैकी भोपळ्याचे पराठे बनवतो. तर चला कशा पद्धतीने बनायचे, काय काय साहित्य घ्यायचं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया.
चला तिथं पराठे बनवायचे, त्याच्यासाठी आपण इथं दुधी भोपळा इथं किसून घेतला आहे, कोथिंबीर इथं गव्हाचं पीठ चाळून घेतलं, मीठ चवीनुसार इथं वाटण करून घेतलं, थोडीशी कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, जिरे, धना पावडर, हळद पावडर, जिरे. तर चला मस्तपैकी सगळं साहित्य आपण रेडी करून घेतलं आणि इथं पीठसुद्धा चाळून घेतलं. आता पिठाचं प्रमाण आपल्याला कितपत पराठे बनवायचे त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर चला मोठा एक डब्बा भरून मी पीठ इथं चाळून घेतलं आहे आणि छानपैकी त्याच्यात धना पावडर, हळद पावडर, चवीनुसार मीठ, तर हे सर्व साहित्य टाकून घेतलं आहे. जेणेकरून आपण इथं वाटण करून घेतलं. याच्यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, ओवा, लसूण असं याचं वाटण करून घेतलं आहे. तर ते दोन ते अडीच चमचे आपण टाकून घेतले. तुम्ही कितपत तिखट खात्या त्या पद्धतीने वापर करा, जेणेकरून काही मिरची भरपूर तिखट असते, काही कमी तिखट असते. ज्यावेळेस आपण चमच्याचं माप सांगतो त्यावेळेस ते माप टाकताना पण सुद्धा मिरची किती तिखट आहे त्याचा विचार करून मग टाकत जा. आणि मस्तपैकी भरपूर अशी कोथिंबीर टाकली आणि लगेचच आपण इथं दुधी भोपळा किसून घेतला होता तो सुद्धा टाकून घेतला. तर जास्त वेळ दुधी भोपळा किसून ठेवायचा नाही, जेव्हा केव्हा लगेच आपल्याला पीठ मळून घ्यायचं त्याच वेळेस लगेच किसायचा आणि लगेच मळून घ्यायचा, नाहीतर तो पूर्णपणे काळा पडतो. तर पीठ मळताना अगोदर पूर्णपणे इथं आपण जो किस केला आहे तो किसच घालून घ्यायचा आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि पूर्णपणे त्याच्यातच मळून घ्यायचं. काही वेळेस आपल्याला जर गव्हांना कमी पाणी लागत असलं तर आपल्या जेवढा दुधी भोपळ्याचा किस केलेला आहे त्याच्यातच मळून होतं, किंचित पाणी टाकायला लागतं, नाही तर गरजसुद्धा पडत नाही. त्याच्यामुळं भरपूर असं छानपैकी त्याच्यातच मळून मळून घ्यायचं, नंतर गरज लागली तरच पाणी टाकून असा छानपैकी उंडा करून घ्यायचा. तर बघू शकता मस्त असा उंडा करून झालाय. त्याला भिजत ठेवायची अजिबात गरज नाही आहे. तर चला लगेचच आपण इथं लाटा पराठे लाटायला घेणार आहे. जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण भोपळा टाकलाय त्याच्यामुळं पाणी सुटायची शक्यता असते त्याला. तर इथं तूप घेतलंय, पांढरे तीळ घेतले आपण लावण्यासाठी. तर चला छोटासा एक गोळा काढून घ्यायचा, तुम्ही कितपत मोठे लाटणार आहे त्या पद्धतीने. तर याच्यापेक्षा थोडंसं छोटा घेतला तरी चालू शकतं किंवा मोठा घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा कसा. तरी ते एक गोळा आपण काढून घेतला. पिठामध्ये घोळून छान असा चपातीसारखा लाटून घ्यायचा मस्त. तर बघू शकता.
थोडंसं पिठाचा हात लावून आणि मस्त लाटून घ्यायचा. जास्त पातळ पण करायचा नाही, जास्त जाड पण करायचा नाही. जास्त कुरकुरीत हवा असला तर तुम्ही पातळ करू शकता, पण जास्त वेळ मळून ठेवू नका. असं ह्या पद्धतीने लाटता येत नाही, जेणेकरून त्याच्यात भोपळा घालेले तर लगेच पाणी सुटतं. जेव्हा केव्हा करायचं तेव्हाच मळा आणि लगेचच करून खा. तर मस्त आपण आता सगळीकडून लाटून घेतलं आणि थोडासा लाटायचा झाला का लगेचच आपण अशा पद्धतीने तीळ भुरभुरून घ्यायचे, म्हणजे छानपैकी ते चिटकल्या जाते. तर दोन्ही बाजूनी ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. असे लाटणं लाटून घेतलं का आपले तीळ बराबर आपल्या पराठ्याला चिटकल्या जाते आणि तळण्यानंतर खूप सुंदर दिसते ते. चला तर अशा पद्धतीचा मस्तपैकी लाटून घेतला आहे. बघू शकता एवढीशी जाडी ठेवली आणि आपण साईडला लगेच तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे. लगेच त्याच्यावर आपण एक चमचा तूप घालून घेऊ. तुम्ही तूपऐवजी तेलाचासुद्धा वापर करू शकता किंवा बटरसुद्धा लावू शकता. तर इथं मी तूप लावून घेतलं आहे. लगेचच आपण पराठासुद्धा घालून घेतला आणि थोडासा सुकला का परत पुन्हा आपण त्याला साईडनी तूप सोडून घेणार आहे, वरतूनसुद्धा थोडंसं चोळून घेणार आहे तूप आणि परत पलटी करून मस्तपैकी खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. चला तर मस्तपैकी दोन्हीकडून छानपैकी भाजून घेऊ आणि कलर बघा किती सुंदर आलाय. तर भाजी खात नसेल तर अशा पद्धतीने नक्की तुम्ही पराठे करू शकता आणि मुलांना सुद्धा देऊ शकता. छानपैकी त्यांना कळणार सुद्धा नाही काय टाकले त्याच्यामध्ये आणि खूप सुंदर लागतं हे. तुम्ही चटणी बरोबर, लोणच्याबरोबर, दह्याबरोबर किंवा असे खाऊ शकता. आपण लाल तिखट टाकले त्याच्यामुळं असे पण खूप छान लागतं. चला तर आपण आता टिश्यू पेपरसुद्धा ताटामध्ये काढून घेऊ, जेणेकरून खाली ओलसरपणा येतो आणि दुसरा पराठा अशाच पद्धतीने भाजून घेऊ. तर बघू शकता मस्तपैकी ह्यो सुद्धा आपण त्याच पद्धतीने कलर सोनेरी होईपर्यंत किंवा छानपैकी खरपूस होईपर्यंत तुम्ही याच्यापेक्षा जास्तसुद्धा कडक करू शकता आवडीनुसार. तर याच्यात टिश्यू पेपर टाकून मस्तपैकी आपले आता पराठे तयार झाले. इथं दुधी भोपळ्याचे पराठे मस्तपैकी तयार झाले. तुम्हीसुद्धा अशाच पद्धतीने नक्की बनवून बघा. लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.